विकास आघाडी सोबत लढणार का? कारण काँग्रेस पक्षाचं असं म्हणणं आहे की आम्ही आमची वेगळ्या पद्धतीने.
निवडणुकीला अजून सव्वा वर्ष आहे. ह्या सगळ्या एकत्र लढायच्या का कशा लढायच्या याच्या बाबतीत पक्षाचे सर्व नेते एकत्र बसतील आणि निर्णय घेतील.
नाही, पण शिवसेनेने तयारी सुरू केली आहे कालपासून, अ, विभागवार बैठका सुरू केलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांनी.
शिवसेना ते शिवसेना शिवसेना ही निवडणुकीसाठी जन्माला आलेला पक्ष नाही. शिवसेनेचं काम नेहमीच चालू असतं. निवडणुका असो किंवा निवडणुका नसो, शिवसेनेचे पक्षप्रमुख शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं नेहमी रिव्ह्यू घेत असतात. तसा रिव्ह्यू आता देखील चालू आहे. निवडणुका आल्या की फक्त छत्र्या उघडायचा हा पक्ष नाही, हा पक्ष तीनशे पासष्ट दिवस काम करणारा पक्ष आहे.
नाही, पण
त्याच्यामुळे निवडणुकीची आम्हाला वेगळी तयारी करावी लागत नाही. लोकांशी आमचे जे काही संबंध आहेत ते तीनशे पासष्ट दिवस लागलेले आहेत.
नाही, स्वबळावर सत्ता स्थापन करणं महापालिकेत भाजपचं उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगाने त्यांची तयारी सुरू झाली आहे.
त्यांनी प्रत्येक पक्षाला प्रत्येक पक्षाला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे.
भाजप मुंबई घडवणार
आम्ही त्यांच्या स्वप्नाच्या मध्ये जाऊ इच्छित नाही. त्यांनी स्वप्न बघावीत, जरूर बघावीत. ज्या दिवशी स्वप्नभंग होईल त्या दिवशी आम्ही बोलू.
या निवडीला आठ जागांवर आक्षेप घेतलेला आहे. काय भूमिका आहे आता?
महाविकास आघाडीने माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी विनंती केलेली आहे राज्यपालांना की पंधरा दिवसात याचा आपण निर्णय घ्यावा. आता पंधरा दिवस झालेले आहेत, ही विनंती आहे, हा काही कायदा नाही आहे. आणि विनंतीचं त्यांनी काय करायचं हे राज्यपालांनी ठरवायचं आहे. आता त्यांनी काही केलेलं नाही आहे त्याच्या बाबतीमध्ये. याच्या बाबतीत महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि याच्यावरती पुढचा निर्णय घेतील.
सा साधा
नाही, पण काय पुढचा म्हणजे ब- काय भूमिका?
नाही, पुढचा निर्णय नेते घेतील ना, तो ते ज्या वेळेला घेतील त्यावेळेला आपल्याला कळवायची व्यवस्था करू.
हां, की सरकार अ, अ, समजा राज्यपाल निर्णय घेत नसतील तर काही सरकार न्यायालयात दाद मागणं.
याच्या बाबतीत सगळ्या गोष्टी तपासूनच पुढचा निर्णय घ्यावा लागेल.
अ, दुसरा असा विषय होता की अ, मराठा महिला मुख्यमंत्री व्हाव्यात असं एक मत आशिष शेलार यांनी व्यक्त केलं आहे. एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते. शरद पवारही त्या व्यासपीठावर.
नाही, म्हणजे बीजेपीची महिला मराठा मुख्यमंत्री व्हावा असं त्यांचं म्हणणं आहे का महाविकास आघाडीची? आणि महाविकास आघाडीची मुख्यमंत्री कोण हे आता आशिष शेलारांनी ठरवायचं आहे का?
हं.
हे ठरवू देत ना. महाविकास आघाडीने आपला मुख्यमंत्री जाहीर केलेला आहे. आशिष शेलारांना मुख्यमंत्री कोण, तर बीजेपीचा कोण महिला मुख्यमंत्री करायचा असेल, त्यांचं सरकार ज्या वेळेला येईल अशी त्यांना जी स्वप्न पडलेली आहेत त्यावेळेला त्यांनी तो निर्णय घ्यावा.
नाही, एका दगडात अनेक पक्षी मारलेत असं म्हटलं जातं. एका बाजूला उद्धव ठाकरे.
नाही, एका दगडात नाही, तो दगड पोचण्याच्या अगोदर त्या दगडाच्या ठिकऱ्या उडलेल्या आहेत.
हं.
अ, सर, आपने हिंदी में समझना चाहें.
आणि आणखी एक विषय होता की सोमवारपासून सोमवारपासून शाळा सुरू करणार यावरून संभ्रम वाढला आहे.
हाँ, एका पण एक छोटासा छोटासा.
एका बाजूला अ, शिक्षक किंवा कर्मचारी पॉझिटिव्ह येत आहेत, कोरोना पॉझिटिव्ह आढळत आहेत, तर दुसरीकडे पालकांनीही विरोध.
नाही, याच्या बाबतीत शिक्षण मंत्रीच याच्या बाबतीत उत्तर देतील, कारण त्यांना तो विषय जास्त माहिती आहे.
हां. नाही, पण अ, हां, पण महाविकास आघाडी सरकार म्हणून म्हणजे काय त्या बाबतीत धोरण काय?
नाही, याच्या बाबतीत
अ,
या खात्याच्या मंत्री आपल्याला व्यवस्थित नीट समजावून सांगू शकतील, कारण शेवटी निर्णय प्रक्रियेमध्ये त्या असतात, मी नसतो.
हां हां
त्याच्यामुळे त्या निर्णय प्रक्रियेमध्ये ज्या मंत्रीबाई असतील त्या आपल्याला याच्या बाबतीत योग्य ते मार्गदर्शन करतील.
नाही, पण असं दिसतं आहे की अ, अनेक निर्णय घेतले, पुन्हा रद्द केले, पुन्हा घेतले, त्यामुळे जास्त संभ्रम वाढला आहे.
असं काही असं काही संभ्रम होत नाही आहे. मला असं वाटतं की ज्या वेळेला चर्चा होते त्यावेळेला खूप विषय मागे पुढे होत असतात, नवीन नवीन सूचना येत असतात, कधी कधी सूचना निर्णय झाल्यावर येते. असं वाटतं की सूचना ही योग्य आहे, त्याच्यामुळे कदाचित निर्णयात थोडाफार फेरबदल कधी कधी करावा लागतो.
सर.